Good evening friends. आज पुन्हा आपल्या सर्वांसाठी अतिशय सुंदर ज्ञानवर्धक व इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. लक्षात घ्या, इंग्रजीमध्ये एपासून झेडपर्यंत या अक्षरांमधील जे F अक्षर आहे त्या F अक्षराचा फ असा उच्चार करतात. तर लक्षात घ्या, या F अक्षराचा जो काही फ उच्चार होतो त्याच्यापासून तयार होणारे शब्द किंवा स्पेलिंग खाली काही उदाहरणाच्या स्वरूपात दिलेले आहेत. आपण समजून घेण्याचा प्रयत्न करा की एफचा उच्चार फ असा होतो. लक्षात घ्या, शब्द काय आहेत? Family, fan, face, friend, fun असे अनेक शब्द आपण घेऊ शकतो. तर फॅमिली या शब्दाचं जर आपण निरीक्षण केलं तर फॅमिली या शब्दाची सुरुवात एफपासून झालेली आहे. फॅन या शब्दाची सुरुवात एफपासून झालेली आहे. फेस या शब्दाची सुरुवात देखील एफपासून झालेली आहे. फ्रेंड शब्दाची सुरुवात एफपासून झालेली आहे आणि फन या शब्दाची सुरुवात देखील एफपासून झालेली आहे. तर या सर्व शब्दांची सुरुवात एफपासून झाल्यामुळे या सर्व शब्दांमध्ये एफचा उच्चार हा फ होतो. म्हणून फॅमिली, फॅन, फेस, फ्रेंड आणि फन असे शब्द आपण सांगू शकतो. किंवा या व्यतिरिक्त आपल्याला जे जे शब्द माहिती आहेत की ज्यांची सुरुवात एफपासून होतो ते सर्व शब्द आपण घेऊ शकतो. त्याचप्रमाणे Ph हे काही जोड व्यंजन आहेत. लक्षात घ्या, पी व्यंजन आहे, एच व्यंजन आहे, तर Ph हे दोघं व्यंजन मिळून फ उच्चार होतो. एफचा उच्चार देखील फ होतो, पण Ph हे दोघं व्यंजन जोडीला आल्यामुळे यांचा उच्चार देखील फ होतो. मग Ph म्हणजे फ उच्चार असणारे शब्द. पहिला शब्द आहे फोन, दुसरा शब्द आहे फोटोग्राफ, तिसरा शब्द आहे फिजिक्स, चौथा शब्द आहे फार्मसी आणि पाचवा शब्द आहे फेज. आपल्याला इंग्रजी या विषयात न्यूजपेपर वाचत असताना, आपल्या वर्गातील इंग्रजीचं टेक्स्टबुक वाचत असताना किंवा आपण इंग्रजीशी संबंधित कोणतीही गोष्ट वाचत असताना आपल्याला बरेचसे शब्द असे दिसतील की ज्या शब्दांची सुरुवात ही पी एचपासून झालेली असेल. मग जेव्हा जेव्हा शब्दांची सुरुवात ही पी एचपासून होणार तेव्हा तेव्हा त्या शब्दांमध्ये पी एचचा उच्चार किंवा ध्वनी किंवा आवाज हा फज होणार. मग आता आपल्या मनामध्ये असं एक कन्फ्युजन तयार होऊ शकतं की नेमकं एफपासून सुरू होणारे जे शब्द आहेत त्याच्यामध्ये आम्हाला काही अडचण नाही फ उच्चार करायला, पण समजा आम्हाला कसं कळेल की नेमकं फ उच्चारासाठी पी एच वापरावा का एफ वापरावा? आपल्याला या शब्दांमध्ये एक ट्रिक सांगत आहे मी, आणि ती ट्रिक्स जर आपण व्यवस्थित समजून घेतली, समजण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला फ आणि फ म्हणजे दोघं उच्चार सारखे असणारे नेमके पी एच कुठं वापरावा आणि हे एफ कुठं वापरावा. लक्षात घ्या, जे काही सायंटिफिक वर्ड आहेत, सायंटिफिक वर्ड म्हणजे शास्त्रीय शब्द, विज्ञानातले शब्द किंवा विज्ञानात ज्या गोष्टींचा शोध लागलेला आहे आणि त्या गोष्टींचा शोध लागल्यामुळे त्यांची काउंटिंग, त्यांची मोजणी विज्ञान या विषयात येते. म्हणजे सायन्समध्ये ते शब्द मोडले जातात किंवा मोजले जातात किंवा सायन्सच्या दृष्टीने त्या शब्दांचा विचार केला जातो. अशा सर्व सायंटिफिक वर्ड्सच्या, वैज्ञानिक भाषेच्या शब्दांची सुरुवात पी एचने होते तेव्हा फ उच्चार करावा. ही ट्रिक्स लक्षात घ्या. आता फोन, फोन म्हणजे काय? शोध लागलेला आहे फोनचा, म्हणजे सायंटिफिक वर्ड आहे फोन, शोध लागलेला आहे. फोटोग्राफ, आपण कॅमेऱ्याच्या दृष्टीने फोटोग्राफ घेतो तर हा देखील एक सायंटिफिक वर्ड आहे. फिजिक्स हा सायन्सचा शब्द आहे. फार्मसी म्हणजे काय? औषधालय, जिथं गोळ्या बाटल्यांचं स्टोअर वगैरे असतं, फार्मसी तो एक सायंटिफिक वर्ड आहे. आणि फेज म्हणजे काय की जीवनात आपल्याला अनेक टप्पे येत असतात, सुखदुःखाचे टप्पे येत असतात, आनंदाचे, सुखाचे, दुःखाची अनेक वळणे येत असतात, त्याला फेज म्हणतो आपण. तर हा देखील सायंटिफिक वर्ड आहे. मग फोन, फोटोग्राफ, फिजिक्स, फार्मसी आणि फेज या सर्व शब्दांना सोडून विज्ञानामध्ये आपण अनेक शब्दांचा शोध घेऊ शकतो की ज्याची सुरुवात पी एचपासून झालेली आहे. आणि जेव्हा जेव्हा अशा शब्दांची सुरुवात आपल्याला पी एचपासून दिसेल तेव्हा त्याचा फ उच्चार करावा. तर आपल्याला शंका आपली दूर झाली असेल असं गृहीत धरतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you very much. धन्यवाद.